Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
राज्यसभेसाठी अमरिशभाई पटेल यांच्या नावाची चर्चा. भाजपा लढवणार 3 जागा. अमरीशभाईंना संधी मिळाल्यास राजकीय समीकरणे बदलणार. महाराष्ट्रातून राज्यसभेच्या 6 जागांसाठी येत्या 27 फेब्रुवारीला निवडणूक होणार आहे. भाजपाच्या वाटेला 3 जागा असून याकरिता कोणाला संधी द्यायची यासाठी नावांची चाचपणी सुरू आहे. विद्यमान केंद्रीय मंत्री नारायण राणे, भाजपाच्या राष्ट्रीय सचिव विजया रहाटकर, माजी मंत्री पंकजा मुंडे यांच्यासोबत धुळे जिल्ह्याचे नेते माजी मंत्री अमरिशभाई पटेल यांचेही नाव चर्चेत आहे. अमरिशभाई पटेल हे पूर्वी 4 वेळा आमदार म्हणून निवडून आले असून राज्याचे शालेय शिक्षण व क्रीडा मंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी सांभाळली आहे. सध्या ते महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य आहेत. त्यांनी यापूर्वी 2 वेळा धुळे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक देखील लढविली आहे. शिरपूर तालुका ही त्यांची कर्मभूमी असली तरी संपूर्ण जिल्ह्यावर त्यांची घट्ट पकड असून सध्या भाजपात असलेल्या अमरीशभाईंकडे धुळे, नंदुरबार जिल्ह्यासह खानदेशचे नेते म्हणून बघितले जाते. स्वतःचे स्वायत्त विद्यापीठ, अनेक शिक्षण संस्था, उद्योग यासोबतच व्हिजन असणारा नेता म्हणूनही त्यांची ओळख आहे. प्रदेश भाजपाच्या कोअर कमिटीची बैठक 2 दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर झाली. त्यात इतरांसोबतच अमरीशभाईंच्या नावाचीही चर्चा झाल्याचे बाहेर आले. अमरीशभाईंना राज्यसभेची संधी मिळाल्यास धुळे लोकसभा मतदारसंघाचे समीकरणे बदलतील. अमरीशभाईंच्या चर्चेमुळे त्यांच्या समर्थकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.